वरती दे फिरत्या चाका वरती देसी मातीला आकार विठ्ठला मी वेडा कुंभार विठ्ठला मी वेडा कुंभार. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. चला, बोलता चालता घरापर्यंत आलो. घरचे दोन्ही दरवाजे खुले आहेत, पण माझी पत्नीची वाटचाल दिसत नाही. कुठे गेली असेल? होते कोण्या, होऊ शकते कोण्या कामात असेल. आमचे मोठे बंधू सुप्रसिद्ध बँजो मास्टर शाहीर निशांतदादा सुखदेवे यांचे बँजो मास्टर चरणदादा झेंडे मुक्काम मुसळगाव यांच्याकडून माझ्या पार्टीला पन्नास रुपयाचं बक्षीस मिळालं. मी आणि माझी पार्टी अत्यंत आभारी आहे. सतेश प्रणाम, लाख लाख धन्यवाद. तसेच शाहीर चंदन भाऊ कुंदन कलाकी मंडळ बडोसा यांच्याकडे सुद्धा माझ्या पार्टीला एकावन्न रुपयाचं बक्षीस मिळालं. मी आणि माझी पार्टी अत्यंत आभारी आहे. सतेश प्रणाम, लाख लाख धन्यवाद.
घराचे दोन्ही दरवाजे खुले आहेत. कुठे गेली असेल ही? काय करत असेल? होऊ शकते आता दिवाळी आहे, दिवाळीची सुरुवात आहे, तर साफसफाईच्या कामामध्ये असेल. पण आपला पती धर्म आहे, ती कोण्या कामात का असेल ना, तिला आवाज देणं माझं कर्तव्य आहे. आवाज मारतो. कारभारणे ग, कारभारणे व, कारभारणे ग, माझे प्रेमाचे नारी शिला नारी ग, हे शिला कुठे गेली असेल? होऊ शकते येईल.
शाहिरांना निवेदन आहे, थोडं वेळेकडे लक्ष द्याल.
चला बाई, आठ दिवसाचा जमाना झाला ती माझ्यासोबत बोलली नाही आणि मी त्यांच्यासोबत बोलले नाही. अशानं कसं व्हायचं? नवऱ्याचं पीठ तर बायकोचं मी, तेव्हा घर जिंदगानी होईल नीट ना. त्यांनी मला प्रेमाने आवाज दिलं, मी पण त्यांना आवाज दिली पाहिजे. पहिलं देवदेवताची आराधना करते, नंतर पतीशी प्रेमाने बोलते. हा, सांग ना देवी माझ्या भावाला ग भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला ग भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला ग भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला ग भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सासरा माझ्या बाबा परी, सासू माझी आई परी. सासरा माझ्या बाबा परी, सासू माझी आई परी.
जपली माझ्या जीवा भावाला ग भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला ग भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
बापरे, खूप सुंदर विचार. मला वाटलं की आजकाल मोबाईलचा जमाना आहे आणि माझी बायको त्या मुख्यमंत्र्याची बहीण आहे. माझ्यावर मोठा प्रेशर आहे, मी तिला जास्तही बोलू शकत नाही, मारहाण सुद्धा करू शकत नाही, कारण ते एक नव्हे तर तिघा तिघाची बहीण आहे. मला वाटलं मोबाईलवर असेल, मोबाईल छेडत असेल, पण नाही, त्या मातेची पूजा अर्चना करत होती. आणि खरंच दिवाळीचा सण समोर आहे. तिलाही वाटलं की माझ्या भावाने मागे तीन हजार पाठवले, नंतर पंधराशे आणि पुन्हा तीन हजार पाठवले, पण दिवाळी साजरी करायची आहे तर तिचे ते साडेसात हजार रुपये घरामध्ये खर्च झाले. आणि त्या विचाराने ती देवी मातेला आराधना करते की सांग ना देवी माझ्या भावाला आणि सुखी आहे मी माझ्या गावाला, कारण माझं येणं होते नाही होत, म्हणून ती त्या देवीला आराधना करते. असो आवाज मारतो, काय भारडे ग, काय भारडे ग, काय भारडे ग, माझे लाडाचे नारी शिला नारी ग, ए शिला.
काय म्हणता हो?
या बहीण बायको का म्हणता म्हणला का माणूस थंडा पडला. तेथून आली अर्ध्या तासापासून मी शिला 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 करून राहिलो, पण तिनं टाव दिला नाही. येता बरोबर का म्हणताव, का करत होती म्हणतो तू घरात?
तुम्हा माणसाच्या जातीला काय असते?
ए चांगली बोल.
काय असते? उठला का सुटला, सकाळी उठता हातावर म्हणजे घेता, त्या पाटीला ते त्या पाटीला गोष्टी खपायला बसता, दुसरा धंदा जमते का हो?
हा हो, नाही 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 नाही, उद्यापासून एक काम करतो ना, तू जशी चूल पेटवते का ना ते मी काड्या सरकवतो त्या चुलीत त्या जेवढपासून.
तुम्हा माणसाच्या जातीला काय असते बा?
नाही ना, आमच्या माणसाच्या जातीला काहीच नाहीये, हे सर्व तुमच्या बायाच्या जातीला येते.
बाहेरच्या जातीला रंगारंगीचे वानावानीचे कामे असतात.
बहीण, दोन हजार बारा मध्ये लग्न झालं भाऊ, पण अजूनही रंगारंगीचे वानावानीचे काम नाही पाहिले.
मी म्हणतो या बाकीच्या माया माय बहिणीले रंगारंगीचे काम ना तुलेच कोणते काम आले व सांग बर.
माहित नाही तुम्हाला? सकाळी उठली, चुलीतली लाकड काढली, झाडत काढला, सर्वच काढला, अंग झाडत काढला, सडा चिपली, लांगोळी काढली, लहान मुलाची आंघोळ करून दिली, त्याला डब्बा करून दिली, त्याला शाळेत नेऊन दिली.
हा बर बर हो हो हो
तुम्ही
शाबास. हे काय काम सांगायचे होय का हो? नाही, हे काम सांगायचे होय म्हणतो नाही. ऐका, हे माय बायको एकटी काम करते ना, बाकीच्या माया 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 माय बहिणी झोपते नाही. त्याच्या घरचे काम कोण करत असत
अरे तुम्हाला फक्त ताटभर पाहिजे का? नवऱ्याचं पीठ तर बायकोचं मीठ दोघे जण सारखे काम करायला पाहिजे हो ना?
नाही. तू काम करते ना, मी काय झोपा काढतो का? मी काही बाहेर करतो, बाहेर जातो ना, बाहेर काही काम करत असत. बाहेरचं काम फक्त चुली पुरतं आहे, माणसाचं काम बाहेरचं आहे.
तुम्ही कोणतं काम करता का?
समजली का? कोणतं काम करता? मी सकाळीच उठलो का बैल काढतो आणि वावरात जातो, वावरात पाणी देतो ना, मार्ग पिकवतो. तू कोणतं काम करते?
ते काम मी पण करू शकते हो.
तू काम करते का हे?
नाही काय
नक्की? बरं ठीक आहे. मी म्हणतो माझे काम तू करते का?
करते ना नक्की.
नक्की? ठीक आहे, मी तुझ्या घरचे काम पूर्ण करतो, पण माझे जे काम आहे ते काम तुला करायचं आहे. विचार कर.
कोणतं?
एक काम कर, बैला बिना वावरात बांधल्या चाऱ्यावर बांधल्या आणि ते खालची बांधी नागराची आहे.
होय होय.
नागर गिगर झुकून आहे, बैला घेतो नागर झुकतो, ते एक बांधी नागरून ठेवतो.
हा अव बायाने ते काम केले असतं तर झालं असतं का? माणसाला कोणतं काम पडलं असतं मग?
बाबा बाबा हातावरी तर म्हणे तू जे काम तुम्ही जे काम करू शकता ते काम मी करतो म्हणे तू.
तो काम नाही करू शकणार नाही
हा नाही, तुले वाटत असेल का माये तीन तीन भाऊ आहे वरत लेवल ते तर माये जमून जाईल. अहो तिघाले नाही भेट तिघाले.
असं?
हो तुले का वाटते ते साडेसात हजार रुपयाच्या अंगात आले का?
अहो लाडकी बहीण झाली म्हणते हो.
अहो तू जरी लाडकी बहीण असेल पण मी बी त्याचा लाडका भाटला हो.
अहो म्या बाई बनली हो.
हा तू बनती आणि मी फुटला.
नाही तर बाप बाप फुटला.
हा नाही नाही, तू बाई बनती. मी का म्हणतो ते सर्व धतुरे सोड,
हा
कारण वेळ नाही जास्त, दुय्यमी प्रोग्राम आहे. हे आपलं भाजीपाल्याचं टोपलं घे आणि ह्या देवी बोळोच्याले जा.
हा भाजीपाल्याचा टोपला घेऊ फेका तिकडे म्या बाईचा टोपला.
हो किती उपाधी हो बाय बापू.
हा भाजीपाल्याला टोपला घेत नाही आणि तू बाजारला जात नाही, नको जाऊ.
बिलकुल नाही जाणार हो. नाही.
माई म्हणाय नाही, नको जाऊ.
जसा लागला चिकन दोड का
म्हणजे मी चिकनावून राहिलो नाही, तुझ्या हातातून घसरतो का मी?
तुम्हा माणसाची जात किती बैमान राहिले ते आजच कळलं मला.
कसं?
पायांकडून काम करून घ्यायचं असलं तर चिकनाव चकनाव चिकनाव चकनाव चिकनाव चकनाव करून घेता. अरे मग का कळावा होता हो?
ए पागल, मला असा आता एखादा व्यक्ती सांग की जेवण झाल्यावर झोप लागेपर्यंत ताटावर बसणारा.
काम करून घ्यायचं असलं तर सुईच्या सेंद्रासारखे बाई आणि काम झाल्या मुसरासारखे ठोका.
हा मग का करू जा नाही तुझ्या जवळच बसू?
अशी तुमची माणसाची रीत आहे हो.
मग मी काय म्हणतो, तू बाजारला जाणार नाही?
नाही नाही.
नाही जात? मग तू मला म्हणायचा घरात काय कोणतं काम करशील सांग.
म्या बाई घरात जाई, टीव्ही चालू करी, पहिले गादी हातरीन टीव्ही चालू करी, धर्रा खाईना ढुर्रा झोपी.
हा जाशील बर. हा
म्या बाईचा
म्हणजे तू घरात जाशील आणि मस्त गादी हातरशील, टीव्ही टीव्ही चालू करशील आणि झोपशील. बरं तू घरात जाशील आणि झोपशील.
बाई
तू झोप बरं कशी झोपते तर मी बी पाहतो.
कशी झोपते सांगू?
नाही तूही झोपशील तर मी का टुकूर टुकूर पाहिन का हो? झोपलीस का? झोपली? चांगली सवारसूत करून झोप, चांगली सवारसूत करून झोप. अहो काही लाज शरम ठेव. अहो झोपाचा तर चांगल्या जागी झोप. तो पाहिना पाण्याच्या डोबरा जशी माया घरची मस्काड लागली त्या पाण्याच्या वर.
काय झालं?
जागा पाहून तर झोप, पाणी पाहिलं त्याला डोबऱ्यात बसली मस्काळी वाणी. काही तुले संसारामुळे संसाराचं काही कळते?
काय काय
हा घरात जाईन ना झोपीन म्हणते. शिला काही विचार कर, कारण महागाईचा काळ आहे.
काय बरी
या महागाईच्या काळामध्ये जीवन जगणं कठीण झालं.
काय बरी
तुझ्या भावानं जरी तुले साडेसात हजार रुपये दिले असेल, पण या साडेसात हजार रुपयाच्या माग महागाई किती झाली?
काय बरी तुम्हाला काय सांगू?
हा काय सांगते तू?
तुमची भुरी भुरी बायको मरते वा.
ए मरू नको, मरू नको. तुला नेमकं झालं का ते मला सांग.
कारभारी सांगू तुम्हाला, माझी बोंबलेची गाठ मरता गेली वा.
हा सांग सांग सांग. थांब, कणावू नको, तू कणावू नको. हे गाडी येते का लवकर जाग्यावर? जाग्यावर येते. तो पण माझ्या मागे बसून आहे तो.
माय
जिन्यावर दिसला का?
धोतरवाला
नाही हो, तो तुमच्या पाखरू नाही तो बाई आहे ना.
वै
त्यांना मला सांगितलं काच्या कोणत्या गोष्टी राहिल्या गाठा गुटाच्या तुला गिटाई लागली असत त्याची दवाई त्याच्या जवळ आहे.
हा कोणती वा?
अहो आहे का?
कोणती?
तो सांगे नातू म्हणे कधी पोटाची गाठ वर गेली तर एकच उपाय आहे म्हणे.
कोणता वा?
म्हणे तुझी बायकोची गाठ पोटाची गाठ वर गेली तिले उतानीची झोपवायची, उतानीची झोपवली म्हणे.
वै वै
आपल्या घरी आपले ठोकर साग सागाची ते लाकडाची बात एवढं मोठं तिच्या ठोकर गात आहे, हे गाठ ठेवायचं म्हणे तिच्या बोंबलीवर.
वै वै ना. हा
बोंबलीवर ठेवलं म्हणे का गावातले पाच सात जण जमा करायचे त्या बाजावर बसवायचे.
माय मरीन का वाचीन वा?
कारण मरते का त्यांना तर गाठ जागेवर येते म्हणते.
नाही तर नाही व.
अहो ते जाऊ दे,
काय
हे टोपलं घे आणि त्या बाजारले जा.
अहो जात नाही.
मी नाही, तू नाही जाणार नाही.
नाही नाही
विचार कर, विचार कर म्हणतो.
नाही म्हटली ना नाही.
नाही ना, ऐक मी का म्हणतो, नाही जाणार. ऐक काय म्हणतो. अरे फिर फिर बाना तो पखान, फिर फिर बाना तो पखाना रणात कडाडला, फिर फिर बाना तो पखान रणात कडाडला, महाड नाशिक मुख्य पुण्यात भीमराव कडाडला, महाड नाशिक मुख्य पुण्यात भीमराव कडाडला. वाहो सांगा तुम्ही, माई बायको म्हणे आतच पोटाची गाठ वर सरकली ना मी मरतो म्हणे. का म्हणे मी मरतो म्हणे. आता हे खरंच हिची पोटाची गाठ वर गेली असेल का? हा?
हो
मी इकडे इले समजावून सांगतो म्हणलं, फक्त एक गाण्याचा ध्रुवपद म्हणलं तर मस्त फुदळूक फुदळूक नाचून राहिली. देतो त्या हातामध्ये एक कुचा काढतो त्या एखाद्या ठिकाणी या त्या काढतो कुचा आणि या गोंदी गो, या गोंदीच्या भोवताल घुमवतो तुले.
माय कायले वा कायले घुमवता मग?
तो कुचाड देऊन तोडती तुझ्या जवळ येऊन आणता. अगं सोंग ढोंग करून खरा.